गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या एका महिलेला व्हॉट्सअपवर अश्लील चॅटिंग आणि व्हिडिओ पाठवल्याप्रकरणी शहरातल्या रफिक मजद्दीन या युवकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी सुरू केली आहे. इचलकरंजी शहरातल्या कबनूर इथं एका महिलेला गेल्या काही दिवसांपासून व्हॉट्सअपवर मेसेज पाठवणं, अश्लील व्हिडिओ पाठवणं, शिवीगाळ करणं, जीवे मारण्याची धमकी देणं एका युवकाला चांगलंच महागात पडलंय. या महिलेनं शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठून या युवकाबद्दल पोलिसांना माहिती देऊन झालेला प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी सुरू केली आहे. त्याच्या मोबाईलमध्ये मेसेज, व्हिडिओ असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या युवकाविरोधात कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत.
अ, रशीद बाळासो मुजावर, राहणार लिंबू चौक, यांच्या विरुद्धात मी अ, तिने मला अ, नऊ तारखेला एक अश्लील व्हिडिओ पाठवला. त्या विरोधात I T ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई करून शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांनी आरोपीला अरेस्ट केलेत आणि आत्ता हजर करणार आहेत आणि मला न्याय मिळावा माझी हीच आहे. आणि तो मला वारंवार एकदम अति भयानक त्रास करायला लागला आहे. अति म्हणजे अति, आता मला जीवावर आलं आहे आणि ह्याला कुठल्याही प्रमाणे जामीन मिळू नये ही माझी विनंती आहे न्यायाधीशला. आणि दुसरी गोष्ट काय, तिच्यावर आत्तापर्यंत पूर्ण हिंदुस्थानमध्ये तीसभर गुन्हे द- दाखल आहेत, मनी लॉन्ड्रिंगचे, चिटिंगचे, केस बाउन्सचे. असल्या आरोपीला जिंदा का ठेवल्यात हेच मला कळना झालंय. आणि माझ्यासारख्या लेडीजला ह्यो एवढा त्रास द्यायला लागलाय वारंवार वारंवार मला त्रास आहे तिचं. माझ्याकडनं ब्लॅकमेल करून पैसे पण काढलेले आहे तिनं आत्तापर्यंत भरपूर. तिचे माझ्याकडे एव्हिडन्स पण आहेत आणि प्रत्येक कोर्टात तिच्याबद्दल काही केसेस, भरपूर केसेस आहेत. तर मला न्यायाधीश, मला जस्टिस पाहिजे आणि मला न्यायावर पूर्ण विश्वास आहे आणि अ, मला माझी ही माझा प्रयत्न राहील की तिला जामीन मिळू नये, जामीन कुठल्याही परिस्थितीत मिळ मिळायला नको पाहिजे, ही माझी न्यायाधीशकडे विनंती आहे.